आणि ते पण वीस तारखे जात तुम्हाला तो, तो निर्णय घ्यावा लागणार आहे नसतं आम्ही मात्र सगळे सोयींची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार तीनही बाजूना मराठ्यांचाच फायदा होणार आहे म्हणून याला आपण होकार दिलेला ते लागू करा शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही नेमकी वाढवून द्या ही जी टप्प्या टप्प्यानं तीन तीन महिन्याच्या टप्प्याने तुम्ही केलं तरी चालतं त्यांना कोणतेही प्रमाणपत्र दिले जाणार ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कोणती प्रमाणपत्र दिले जाणार आहे आणि हे जे आपण ओबीसीतून आता जो अहवाल ओबीसी मागासवर्ग आयोगाने दिला नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी ते आरक्षण आहे असे त्यांचं म्हणणं आपलं म्हणणं स्पष्ट आहे त्यांना आणि हेच त्यांनी मनात हा ज्या जे पंच्याऐे दीडशे लोकांसाठी ते आरक्षण पाहिजे एक दोघेत पाहिजे म्हणून ते आरक्षण कोर्टातलं मान्य न्यायालयातलं टिकाव म्हणून तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे आणि विजयात राज्यातले गोरगरीब मराठी लढले आणि त्यांच्यामुळेच तो आला आलाय मागासवर्ग आयोगही गठी झालेला म्हणजे ज्यांना ते आरक्षण घ्यायचंय त्यांच्यासाठी सुद्धा हाच मराठा समाज लागला हाच बरो याला दुसरी बाजू अशी ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांचा सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांचा कायदा आहे आधी सुद्धाही मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्या हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असत की जे मागासवर्ग आयोगानं अहवाल दिलाय म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी घ्याशी ते आम्हाला मान्य नाही तीनही बाजूने मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आम्ही ज्यांना ती घ्यायचं ते त्यांनी घ्यावं परंतु ज्यांच्या कोणती नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायद्या आहेत त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबाजा इष्कारा होईच लागणार आहे त्याशिवाय आंदोलन थांबत कारण मागासवर्ग आयोगाच्या <laughs> बाबतचा जो अहवाल आला गठीत मागासवर्ग आयोग झाला तीही याच आम आंदोलनानं केलेला आहे याच आंदोलनानं मराठ्यांच्या गोरगरिबांनी केले गोरगरीबांनी भेद नाही केला तुम्हाला नाही घ्यायचो पण मी तुम्ही त्याच्यातून आणि मराठा त्यांसाठी लागला ते नाही लागले दुसऱ्या आणि सत्य बघायचं ठरलं तर या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीचे सगळा मराठा कुणबीमध्ये शेतकरी सगळा मराठा शेतकरी हे कोण म्हणत नाही येत हे ये असे पुरावे यांनी दाबून ठेवले दबावापोटी या अधिकाऱ्यांना सापडून देत नाही आपण सगळे शेतकरी जरा आपण सगळे मराठी दोन्ही आपण होतो शेतकरी आपण आणि मराठा आपण हे भूमिका मी स्पष्ट क्लिअर केली की कोणबी नोंदी सापडल्या त्यांना तर द्यावंच लागणार आहे परंतु तुम्ही मागसवर्ग आयोगाचा अहवाल घेताल आणि म्हणताल आता नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण हे चालणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागणार त्याशिवाय सुट्टी नाही आणि विशेष पाहून आमची विनंती आहे मराठ्यांना विश्वास साहेब आणि पडणी साहेब मराठ्यांना आरक्षण देणार ती विश्वास गमू देऊन आणि ते पण वीस तारखे जात तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागणार आहे आम्ही मात्र सगळे सोयींची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही याच्यावर आम्ही तीनही मराठ्यांचाच फायदा होणार आहे म्हणून याला आपण होकार दिलेला आहे म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला पण तीही गठीत करून द्या ज्या मराठ्यांना घ्यायचे ते ती, तीही घेते आणि सगळ्या सगळ्या सोयांच्या माध्यमातून कुणबीचं आपण घेतो म्हणजे काय राज्यात आणि केंद्रात आरक्षण आता नको शोषण करायचं स्वतःच्या मराठीच्या जातीचं जाऊ ओद्या पोरं मोठ्या राज्यापासून केंद्रापर्यंत आता हे राज्या पोरत राज्य मागे सर्व गायबा परंतु ज्यांना नकोय ती घेतील काय जोर जबरदस्ती नाही तेही याच आंदोलनाने मिळून दिले समाजाला आम्हाला वीस तारखेपर्यंत सगळ्या सोऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याचं वीस तारखेपर्यंत काहीही करू अंमलबजावणी करा कांतारे सह राज्यातल्या सगळ्या केसेस मागवले हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही करा, ते स्वीकारा ते लागू करा शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही आणखीन वाढवून द्या की जी, जी टप्प्याटप्प्यानं तीन तीन महिन्याच्या टप्प्याने तुम्ही केलं तरी चालतंय जेणेकरून महाराष्ट्रभर आणखीन मंदिर सापडून गोरगरीब मराठ्यांचे कल्याण म्हणाले कारण ही लढाई कष्टकरी मराठ्यांसाठी गोरगरीब लेकरांचे मराठ्यांचे ले लय झालेले यांच्यासाठी कोणी म्हणत नाही आहे मला हे नको ते नको फक्त जे म्हणत आहेत ना आम्ही आणखी येत मराठी आम्ही कोणती नाही येत आम्ही मराठीच येत ना तो मराठी ना आम्ही बोलत आम्ही मराठीच शेतकरी आम्हीच येत मराठी आम्हीच पण आता असल्या प्रतंडाच्या नावाखाली आता लेकरांची फसवणूक न बहुत मोठे झाले पाहिजे हे सरकारना करणं अपेक्षित सरकारला एक करावंच लागेल मी वीस तारखेपर्यंत तुपोषण करत असतो जर नाही केलं ते सरकारने सरकारचं धोरण बघायचं मराठी मराठ्याचं धोरण बांगायचं धन्यवाद काय विचारायचं